बाजू
बाबू समझो इशारे, हॉर्न पुकारे, पम पम पम.
यहाँ चलती को गाड़ी कहते हैं प्यारे, पम पम पम.
मंडळी, या वेळेसच्या आपल्या कार्यक्रमात ना आपण एक गोष्ट ऐकणार आहोत, पण ही गोष्ट मात्र खूप जुनी आहे आणि अजूनही सुरू आहे. जुनी म्हणजे किती जुनी, तर शंभर वर्षांहून अधिक पूर्वीची, आपल्या स्वातंत्र्यापूर्वीची म्हणा ना. अहो एकोणीसशे एकवीस सालातली हो. म्हणजे या गोष्टीतले नायक काल परत्वे बदलत गेले, पण त्या गोष्टीचा मूळ धागा प्रत्येक पिढीगणिक पुढे जात आहे आणि नवीन गोष्टी घडत आहेत. तर इतके वर्ष चालणारी ही गोष्ट नक्की कशाची? तर गोष्ट आहे चार चाकी चालवण्याची. आता आपल्याला ही गोष्ट सामान्य वाटेल, पण विचार करा, जवळपास शंभर वर्षांपूर्वी मोटरगाडी बघणं हे देखील अनेकांचं स्वप्न होतं. त्यात बसणं हे तर दूर, आणि त्याहीपेक्षा ती चालवता येणं हे आणखीन दूर. पण याच वेळेस पुण्यासारख्या ठिकाणी एका मराठी माणसाने मोटारगाडी चालवणं आणि इतरांना ती शिकवणं ही स्वप्नवत वाटणारी गोष्ट शक्य करून दाखवली होती. त्या स्वप्नाच्या प्रवासाची ही गोष्ट आपण जाणून घेणार आहोत बेटर टुगेदरच्या सावधान चालक शिकत आहे अर्थात आपटे मोटर स्कूलची शतकपूर्तीची वाटचाल या कार्यक्रमातून. विलास आपटे आणि अमेय आपटे या वडील आणि मुलगा यांच्या अनुभवातून आपण हा प्रवास जाणून घेणार आहोत. तर नक्की या बेटर टुगेदरच्या कार्यक्रमाला सत्तावीस जून रोजी रात्री साडेआठ वाजता.